तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवसापासून आपण व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे, त्यामुळे तुमची सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु कार्यक्रम जरा व्यस्त होता, बिझी होता, त्या कारणामुळे व्हिडिओ आपण अपलोड करू शकलो नाही. परंतु तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे ज्या कमेंट्स होत्या त्या कट ऑफ संदर्भातच होत्या की नेमका सर कट ऑफ आमच्या जिल्ह्याचा किती लागेल. तर आपण एक वेट अँड वॉच केला की सर्व जिल्ह्याचे जे कट ऑफ्स आहेत ते एकतर 2-3 जिल्ह्याचे कट ऑफ आल्यानंतर आपण त्यावर डिटेल सांगू शकतो. त्याचबरोबर एक कमेंटसुद्धा मी केली होती आपल्या व्हिडिओच्या खालती की जो कट ऑफचा एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता जवळपास 10 ते 15 दिवसा अगोदर, त्या व्हिडिओचं जे थंबनेल आहे तर कट ऑफ कसा असेल असा तो व्हिडिओ होता. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल सर्व आपण 10 ते 15 दिवसा अगोदर सांगितलेलं आहे की कट ऑफ नेमका कसा लागणार आहे. त्या कारणामुळे तो व्हिडिओ जरी तुम्ही बघितला तरी तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ तुम्हाला समजणार आहे. काही प्रमाणामध्ये खालीवर थोडाफार होऊ शकतो, म्हणजे ज्या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी आहे हे सुद्धा आपण आधी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, काही जिल्ह्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी आहे. परंतु साताऱ्याच्या बाबतीत तेच झालेलं आहे. आपण जो कट ऑफ सांगितलेला आहे तोच कट ऑफ आलेला आहे. आणि आता अमरावतीचा सुद्धा एक अंतिम गुण त्यांनी डिक्लेअर केलेले आहे, तर त्यामध्ये सुद्धा त्याच प्रकारचा कट ऑफ इथं लागलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये समोरच्या भागामध्ये PDFच्या माध्यमातून सुद्धा बघणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला एक रूपरेषा जी असते सध्या म्हणजे होमगार्डची जी अंतिम यादी जी लागत आहे सर्व जिल्ह्यांची, तर त्यामध्ये आपण सर्व जिल्ह्यांची माहिती बघणार आहोत. तर आज आपण सुरुवात करणार आहोत अमरावती जिल्ह्यापासून. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे तर त्या तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा. त्यानंतर आपण काय करू की 4-4 जिल्ह्यांच्या दररोज अपडेट देण्याचा प्रयत्न करू. तर अमरावती जिल्ह्यामध्ये नेमकं तुम्हाला स्ट्रक्चर काय आहे या कट ऑफचं हे तुम्हाला समजणार आहे. तर अमरावती जिल्ह्याचं जे एक शेड्यूल आहे ते बघा. अमरावती होमगार्डचा विषय असा होता की यामध्ये एकूण जागा होत्या 141. त्यानंतर यामध्ये पुरुषांच्या जागा होत्या 94, 94 जागा होत्या मेलसाठी आणि फिमेलसाठी जागा होत्या 47, 47 जागा होत्या महिलांसाठी. तर यामध्ये बघा जिल्ह्यानुसार पथकनुसार जो एक त्यांनी व्हॅकन्सी दिलेली होती ती व्हॅकन्सी अशा प्रकारे होती की अमरावती शहरासाठी म्हणजे जे जे पथक आहे तर अमरावतीचं जे पथक आहे त्यामध्ये बघा 18 जागा होत्या पुरुषांच्या, त्या ठिकाणी महिलांच्या जागा नव्हत्या, एकही जागा तिथं महिलांची नव्हती. त्यानंतर दर्यापूर पथक आहे अमरावतीमधलं, तर त्या ठिकाणी 31 जागा होत्या पुरुषांच्या आणि 17 जागा होत्या महिलांच्या. त्यानंतर अचलपूर एक पथक आहे त्या ठिकाणी, त्यामध्ये 12 जागा होत्या पुरुषांच्या आणि 8 जागा होत्या महिलांच्या. त्यानंतर मोर्शी आहे, मोर्शीमध्ये 5 जागा मेल आणि 6 जागा फिमेलच्या होत्या. हे सर्व आपण PDFमधून बघणार आहोत. आधी सविस्तर ऐकून घ्या शांततेत की नेमकं झोननुसार व्हॅकन्सी किती आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी विद्यार्थी घेतलेले किती आहेत. त्यानंतर आहे चांदूर रेल्वे. चांदूर रेल्वेमध्ये 24 जागा होत्या पुरुषांसाठी आणि 5 जागा होत्या महिलांसाठी. त्यानंतर धारणी आहे. धारणीमध्ये बघा 4 जागा होत्या पुरुषांसाठी आणि 11 जागा होत्या महिलांसाठी. तर आता हे सर्व पथकनुसार व्हॅकन्सी होती. एकूण जागा होत्या 141, पुरुष 94 आणि महिला 47. तर आता या ठिकाणी बघा त्यांनी विद्यार्थी घेतलेले किती आहेत, त्यांनी जी मेरिट लिस्ट जाहीर केलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर यामध्ये त्यांनी अमरावतीच्या जागा होत्या 18, परंतु त्या ठिकाणी त्यांनी 35 मेल कॅन्डिडेट घेतलेले आहेत. तर ते का घेतलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला पुढच्या या PDFमध्ये समजणार आहे. त्या ठिकाणी महिलाचा काही विषय नव्हता, महिलांच्या जागा नव्हत्या, त्या कारणामुळे 0 जागा आहे. दर्यापूरमध्ये जागा होत्या पुरुषांच्या 31 आणि त्या ठिकाणी त्यांनी 33 विद्यार्थी पात्र तिथे झालेले आहेत, त्यांनी केलेले आहेत. आणि महिला 17 जागा होत्या, तिथं 19 जागा त्यांनी महिलांच्या डिक्लेअर केलेल्या आहेत. अचलपूरमध्ये 15 जागा घेतलेल्या आहेत पुरुषांसाठी आणि 12 जागा घेतलेल्या आहेत महिलांसाठी. त्यानंतर मोर्शीमध्ये 15 जागा पुरुष आणि 6 जागा महिला. त्यानंतर चांदूर रेल्वेमध्ये 26 जागा पुरुष आणि 7 जागा महिला. धारणीमध्ये 4 जागा पुरुष आणि 13 जागा महिलांच्या आहेत. तर अशा प्रकारे त्यांनी जागा इथं भरलेल्या आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आपला हा येतो की सर यांना नेमके मार्क्स किती आहेत. तर बघा, आता मी आधीच तुम्हाला सांगितलेलं आहे की तो व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला सर्व ते समजणार आहे नेमकं कॅल्क्युलेशन. ते कॅल्क्युलेशन आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं ते या व्हिडिओमध्ये सांगू आपण पुढे. तर तुमच्या लक्षात स्टेप बाय स्टेप आपला जो व्हिडिओ नेहमीप्रमाणे असते तसाच तो असणार आहे. तर बघा या ठिकाणी अमरावतीमध्ये जो कट ऑफ लागलेला आहे तर यांनी हायेस्ट कॅन्डिडेट जो घेतलेला आहे, मेल सांगतोय मी, पुरुष 33 मार्क्स आहेत त्यांना हायेस्ट. ॲक्च्युली ते 30 मार्क्स आउट ऑफ त्यांना पडले असतील आणि 3 मार्क्स त्यांचे 2 कुठल्या तरी ते तांत्रिक अर्हता पूर्ण करत असतील, त्या कारणामुळे त्यांना 33 मार्क्स आहेत आणि तो विद्यार्थी टॉपर आहे. आणि जो लोएस्ट विद्यार्थी आहे, सर्वात कमी मार्क्स ज्यांना आहेत ते मार्क्स आहेत 26. 26 मार्क्सचा विद्यार्थी त्यांनी त्या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर दर्यापूर पथक आपण जर बघितलं तर दर्यापूर पथकमध्ये 31 26, 31 म्हणजे 31 हायेस्ट आहे आणि 26 लोएस्ट आहे. कमीत कमी 26 मार्क्स ज्यांना आहेत ते विद्यार्थी तिथं पात्र आहेत. त्यानंतर आहे अचलपूर. अचलपूरमध्ये 30 हायेस्ट आहे आणि 27 लोएस्ट आहे. मोर्शीमध्ये बघा 33 हायेस्ट आहे आणि 27 लोएस्ट आहे. चांदूर रेल्वेमध्ये 31 मार्क्स हायेस्ट आहे आणि 27 मार्क्स कमीत कमी आहेत. धारणीमध्ये सुद्धा, हे मी सांगतोय पुरुषांच्या बाबतीत, मेल कॅन्डिडेट, ओके. धारणीच्या बाबतीत काय आहे, धारणी पथकमध्ये 32 मार्क्स हायेस्ट विद्यार्थी आहेत आणि 29 मार्क्स लोएस्ट विद्यार्थी आहेत. हे पथकनुसार कट ऑफ आहे. आता बघू आपण फिमेलचं काय झालेलं आहे नेमकं. तर फिमेलचं सुद्धा आपल्या कट ऑफ प्रमाणेच आहे. अमरावतीमध्ये तर फिमेलची जागा नाही आहे. दर्यापूर पथकमध्ये 34 हायेस्ट आहे आणि 20 लोएस्ट आहे. म्हणजे 20 मार्क्स ज्या मुलींना आहेत त्यांनासुद्धा त्यांनी तिथं सिलेक्ट केलेलं आहे. तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची माहिती देणार आहे, अशाच प्रकारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. तर तुमचा जिल्हा कुठला आहे हे तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. जे जे जिल्हे जास्तीत जास्त कमेंट असतील ते आपण लवकर लवकर 4-4 जिल्हे देण्याचा प्रयत्न करू. अचलपूरमध्ये बघा महिला 35 हायेस्ट आहे, म्हणजे आउट ऑफ आहे सर्व, 35 मार्क्स आणि 24 लोएस्ट आहे या ठिकाणी. मोर्शीमध्ये बघा महिलांसाठी 32 हायेस्ट आहे आणि 28 लोएस्ट आहे. त्यानंतर चांदूर रेल्वेमध्ये महिला 30 हायेस्ट आहे आणि 24 कमीत कमी आहे. त्यानंतर धारणीमध्ये बघा 32 मार्क्स आहेत हायेस्ट आणि 22 मार्क्स आहेत लोएस्ट. तर बघा हा एक चार्ट आहे, हा चार्ट आता आपण PDFमधून सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला या चार्टवरून काय समजणार आहे? तुम्ही म्हणाल सर हा जिल्हा हा तर अमरावती जिल्ह्याचा कट ऑफ आहे, तर जवळपास सर्व जिल्ह्यांची परिस्थिती ही अशीच असणार आहे. या आधीसुद्धा आपण सांगितलेलं आहे, आजही तेच सांगतोय की कट ऑफ जास्त खाली जाणार नाही, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे. आता जो तुम्ही अमरावतीची जर तुम्ही लिस्ट बघितली किंवा साताऱ्याची जर लिस्ट बघितली तर यामध्ये ग्रॅज्युएट कॅन्डिडेटसुद्धा होमगार्डसाठी आहेत, भरपूर कॅन्डिडेट ग्रॅज्युएट आहेत, त्या कारणामुळे कॉम्पिटिशन असणार आहे, कट ऑफ हायेस्ट जाणार आहे. आणि महिलांच्या बाबतीत जे सांगितलं आपण तर काही काही ठिकाणी महिला 18, 19, 20पासून सुरुवात आहे. आपण ते सुद्धा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात नेमके मार्क्स महिलांनी किती घेतलेले आहेत हे सुद्धा आपण सांगणार आहोत. हा अमरावती जिल्हा आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. यानंतरची जी PDF आहे, स्लाईड जी आहे ती PDFमधून आपण बघणार आहोत, तर ती नेमकी काय असणार आहे ते व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला सविस्तर माहिती यामध्ये सर्व मिळणार आहे. ओके,
बघा मित्रांनो, आपण हा जो एक व्हिडिओ अपलोड केला होता जवळपास 10-15 दिवसा अगोदर, तर त्यामध्ये बघा आपण इथं कट ऑफ सांगितलेला होता. हा सर्व जिल्ह्यांसाठी सारखा असणार आहे कट ऑफ, ही गोष्ट लक्षात घ्या, जवळपास सारखा असणार आहे, ॲक्युरेट नसणार आहे. बघा मेलसाठी 30 गुण हे आपण सर्व सांगितलेलं आहे की 28 गुण जर तुम्हाला मिळाले पुरुषांना मेलसाठी तर इथं तुमचं 100% सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर 26 गुण जर असतील तुम्हाला तर इथं तुमचं 90% सिलेक्शन होणार आहे. हे सर्व तुम्हाला कॅल्क्युलेशन मी अगोदर सांगितलं होतं की तुम्हाला काय डिटेल सांगितलं होतं की 15 मार्क्स जर तुम्हाला 1600 मीटरमध्ये मिळाले, त्यानंतर गोळामध्ये 7 मिळाले तर 22 गुण होतात. 22मध्ये आपल्याला कट ऑफ आपला सिलेक्शन होणार नाही, तर आपल्याला काय करावं लागणार आहे की दोन गुण आपल्याला वाढवा यात शिल्लक घ्यावं लागणार आहेत रनिंगमध्ये आणि 2 गुण आपले गोळ्यामध्ये शिल्लक घ्यावे लागणार आहेत. तर आपले टोटल गुण इथं होतील 26. 26मध्ये तुमचं सिलेक्शन होईल 90% आणि त्यातही जर तुमचे तांत्रिकचे जर काही गुण असतील तर तुमचं सिलेक्शन होईल इथं 100%, कारण की तुम्हाला मार्क्स होत आहेत इथं 28 आणि हे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बघा, महिलांसाठी आपण सांगितलेलं आहे की महिलांना 20 गुण 800 मीटरमध्ये, 5 गुण गोळ्यामध्ये, एकूण गुण होतात 25. इथं तुमचं सिलेक्शन पर्सेंटेज आहे 70 ते 80% आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर जर 2 मार्क्स तुमचे वाढले, समजा तुम्ही 1 मार्क्स रनिंगमध्ये घेतला शिल्लक आणि 1 मार्क्स तुमचा गोळ्यामध्ये घेतला, तर तुमचे टोटल मार्क्स होतात या ठिकाणी 27, म्हणजे तुमचं 90% सिलेक्शन तुमचं होणार आहे. आणि यामध्ये जर तुम्ही एखादी तांत्रिक अर्हता धारण करत असाल तर तुमचे मार्क्स होतात इथं 29 आणि 100% या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. ही आपण याआधीसुद्धा बघितलेलं आहे. ओके, यानंतरसुद्धा लक्षात ठेवा, जे मोठे जिल्हे आहेत, ज्या ठिकाणी उमेदवार जास्त आहेत त्या ठिकाणी हीच परिस्थिती असणार आहे. ओके, पुढची स्लाईड बघू आपण. तर बघा, हे माहितीपत्रक आहे अमरावती होमगार्डसाठी. तर या ठिकाणी बघा, यांनी सांगितलेलं आहे सर्व, हे काही वाचायची गरज नाही आपल्याला की फिजिकल चाचणी झालेली आहे, त्याचे गुणसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर तांत्रिक अर्हतेचे गुणसुद्धा दिलेले आहेत. आणि ही जी यादी आहे ही त्यांनी काय सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा, उमेदवारांची तात्पुरती निवड यादी तयार केलेली आहे. आणि मी जो सांगत होतो विषय, तो विषय असा आहे की एक मिनिट, हां बघा, हा विषय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. अनियमितमधून सेवा समाप्त केलेल्या उमेदवाराच्या पदाचा अनुशेष मिळून एकूण उपलब्ध पदसंख्यानुसार उमेदवारांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी या कार्यालयाचे संकेतस्थळ यावर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एकूण ज्या जागा खाली होतील आणि ह्या नवीन जागा एकूण त्या ठिकाणी जागा त्या भरतील असं यांचं म्हणणं आहे. आता आपल्या कामाचा विषय आहे, बघू आपण. आता कट ऑफचा विषय आहे. तर या ठिकाणी बघा, अमरावती मेल आहे, बरोबर आहे, अमरावती मेल आहे. आता हे सर्व मार्क्स आहेत बघा, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, किती किती मार्क्स आहेत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा, या ठिकाणी आपण मार्क्स बघू. अमरावती युनिट मेल आहे, 33 मार्क्स हायेस्ट आहेत, आपण सांगितलेलं आहे त्या मागच्या स्लाईडमध्ये तुम्हाला. आणि या ठिकाणी बघा, 33 नंतर या ठिकाणी त्यांनी विद्यार्थी किती घेतलेले आहेत, इथं 18 विद्यार्थी झालेले आहेत आणि या ठिकाणी 35 विद्यार्थी त्यांनी घेतलेले आहेत अमरावतीसाठी. लोएस्ट विद्यार्थी आहे 26 मार्क्स. ओके, लोएस्ट विद्यार्थी किती आहे, 26 मार्क्स, हे लक्षात ठेवा. हायेस्ट विद्यार्थी बघितला आपण किती, 33 मार्क्स. त्यानंतर बघा दुसरं जे पथक आहे हे दर्यापूरचं पथक आहे. या ठिकाणी त्यांनी किती कॅन्डिडेट घेतलेले आहेत बघा, 17 कॅन्डिडेट घेतलेले आहेत. या ठिकाणी 33 कॅन्डिडेट घेतलेले आहेत एकूण बघा 33.
दर्यापूर पथकमध्ये हे 33 कॅन्डिडेट या ठिकाणी तुम्हाला दिसू शकते. 33 कॅन्डिडेट यांनी इथं घेतलेले आहेत. आणि लोएस्ट विद्यार्थी किती आहे? शेवटचा विद्यार्थी यांनी घेतलेला आहे 26 मार्क्स. ओके, त्यानंतर पुढचा बघू आपण. तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याला मी व्यवस्थित मिनिमाइज करून ठेवतो तुम्हाला. ओके, बघा आता हे दर्यापूर युनिट हे आहे, दर्यापूर युनिट. ओके, त्यानंतर बघा दर्यापूर युनिट मेल. त्यानंतर हे जवळपास 33 विद्यार्थी त्यांनी घेतलेले आहेत. लास्ट कॅन्डिडेट आहे 26 मार्क्स, 26 मार्क्स. ओके, त्यानंतर बघू आपण दर्यापूर युनिट फिमेल. फिमेलचं बघा या ठिकाणी 34 मार्क्स आहेत हायेस्ट आणि लोएस्ट मार्क्स आहेत 20, कमीत कमी 20 मार्क्स आणि जास्तीत जास्त 34 मार्क्स. नंतर पुढचं जे झोन आहे ते आहे अचलपूर. अचलपूरमध्ये मेलचा जो मेल आहेत यांनी किती घेतलेले आहेत? 15 या ठिकाणी आहेत. ओके, 15च आहेत आणि इथं 27 मार्क्स आहेत कमीत कमी आणि जास्तीत जास्त आहेत 30 मार्क्स. बघा अचलपूरचा फिमेलचा कट ऑफ आहे 35 मार्क्स हायेस्ट आणि लास्ट कॅन्डिडेट 24 मार्क्स. ओके, हा लास्ट कॅन्डिडेट 24 मार्क्स. ओके, किती 13 मुली घेतलेल्या आहेत त्यांनी या ठिकाणी. बघा पुढचा बघू आपण, मोर्शी आहे. मोर्शीमध्ये या ठिकाणी मेल आहे 13 आणि ओके 13च घेतलेले आहेत त्यांनी या ठिकाणी, 15, सॉरी 15 आहेत, 15 विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि लास्ट कॅन्डिडेट जो आहे हा 27 मार्क्स आहेत आणि हायेस्ट किती आहे? हायेस्ट 30 मार्क्स, सॉरी 33 मार्क्स आहेत या ठिकाणी. बघा 33 मार्क हायेस्ट आहेत आणि लोएस्ट मार्क्स आहेत 27. त्यानंतर पुढं मोर्शी युनिट फिमेल आहे, एकूण 6 महिला आहेत, 6 महिला घेतलेल्या आहेत या ठिकाणी बघा. त्यानंतर 32 जागा आहे, 32 मार्क्स आहेत हायेस्ट आणि 28 मार्क्स आहेत लोएस्ट. ओके, त्यानंतर पुढचं आहे चांदूर रेल्वे युनिट. चांदूर रेल्वेमध्ये मेल आहे, हायेस्ट आहे 31 आणि लोएस्ट आहे 27. ओके, लोएस्ट 27 आहे या ठिकाणी बघा, 27. ओके, त्यानंतर बघा पुढचा युनिट आहे फिमेलसाठी आहे चांदूर रेल्वे, 7 मुली आहेत, 7 मुली त्यांनी घेतलेल्या आहेत या ठिकाणी बघा. 30 मार्क्स आहेत हायेस्ट आणि लोएस्ट आहेत 24 मार्क्स. ओके, त्यानंतर बघू आपण धारणी युनिट, मेल घेतलेले आहेत 4, या ठिकाणी 32 मार्क्स आहेत हायेस्ट 32 मार्क्स हायेस्ट आहेत आणि 29 मार्क्स लोएस्ट आहेत. ओके, त्यानंतर पुढचा आहे धारणी युनिट फिमेल. यामध्ये बघा किती आहेत, 13 विद्यार्थिनी या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, सिरियल नंबर आहे बघा या ठिकाणी, हा सिरियल नंबर आहे 1 पासून जवळपास 13पर्यंत यांनी मुली घेतलेल्या आहेत या ठिकाणी 13. आणि मार्क्स बघू आपण यांचे, तर 32 मार्क्स आहेत हायेस्ट, 32 मार्क्स हायेस्ट आहेत. नावाची आपल्याला गरज नाही, 32 मार्क्स हायेस्ट आहेत आणि लोएस्ट मार्क्स आहेत 22. तर अशा प्रकारे हे सर्व कट ऑफ लागत आहेत. त्या कारणामुळे तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ नेमका काय असेल किंवा काय त्याची परिस्थिती आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा तुमच्या जिल्ह्याचे नाव, ते आपण माहिती अशाच प्रकारे देण्याचा प्रयत्न करू. माहिती गोळा करून कलेक्ट करून तुमच्यापर्यंत ती माहिती मी पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, सुरुवातीला जे तुम्हाला सांगितलेलं आहे तो हा चार्ट आहे. तर यामध्ये बघा अमरावती होमगार्डचा हा विषय आहे. यामध्ये जे एकूण जागा आहेत ते 141 आहेत, पुरुषांच्या 94 आहेत आणि महिलांसाठी 47 जागा आहेत. तर बघा हे पथकनुसार जागा आहेत, हे पथक आहेत सर्व. तर यामध्ये बघा अमरावती पथक आहे, अमरावती पथकामध्ये 18 जागा आहेत, दर्यापूरमध्ये 31 जागा आहेत, अचलपूरमध्ये 12 जागा आहेत पुरुषांसाठी, मोर्शीमध्ये 5 जागा आहेत, चांदूर रेल्वेमध्ये 24 जागा आहेत, धारणीमध्ये 4 जागा आहेत. ह्या झाल्या पुरुषांच्या जागा. त्यानंतर बघा या ठिकाणी महिलांच्या जागा आहेत. अमरावतीमध्ये महिलांची जागा दिलेली नाही आहे त्यांनी. दर्यापूरमध्ये 17 जागा आहेत, अचलपूरमध्ये 8 जागा आहेत, मोर्शीमध्ये 6 जागा आहेत, इथं चांदूर रेल्वेमध्ये 5 जागा आहेत आणि धारणीमध्ये 11 जागा आहेत. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी त्यांनी किती विद्यार्थी घेतलेले आहेत. तर या ठिकाणी 18 विद्यार्थी घ्यायला पाहिजे होते, त्यांनी 35 विद्यार्थी इथं घेतलेले आहेत. ते का घेतलेले आहेत हे पुढच्या स्लाईडमध्ये समजणार आहे. 18 घ्यायचे होते, 35 घेतलेले आहेत. इथं फिमेल नाही आहे, इथं 31, इथं 33 घेतलेले आहेत, 12 इथं 15 घेतलेले आहेत, 5 इथं 15 घेतलेले आहेत, इथं 24, इथं 28 घेतलेले आहेत, इथं 4 आहेत, तर इथं 4 घेतलेले आहेत. ओके, ठीक आहे. आता हे महिलांचंसुद्धा त्यांनी या ठिकाणी बघा 19 महिला घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी, 12, 6, 7 आणि 13. त्यांनी सांगितलेलं आहे की ही तात्पुरती निवड यादी आहे, परंतु हीच फायनल यादी असणार आहे त्यांची. कारण जे विद्यार्थी त्यांनी इथं शिल्लक घेतलेले आहेत त्याचं कारण एक असं आहे की जे होमगार्ड्स रिटायर वगैरे होतील त्या काळामध्ये, त्या कारणामुळे तिथला जो अनुशेष आहे तो अनुशेष या माध्यमातून ते भरणार आहेत असं त्यांच्या माहितीपत्रकातसुद्धा सांगितलेलं आहे. ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. ओके, तर या ठिकाणी कट ऑफ हा आपला महत्त्वाचा विषय आहे. हा जो कॉलम आहे हा आपला महत्त्वाचा विषय आहे. तर या ठिकाणी बघा कट ऑफ कसा लागलेला आहे, तर 33 हायेस्ट विद्यार्थी मेल, हा मेलचा चार्ट आहे, हा फिमेलचा चार्ट आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथं बघा हायेस्ट मेल कॅन्डिडेट 33 मार्क्स ज्यांनी घेतलेले आहेत तो हायेस्ट आहे आणि लोएस्ट आहे 26. 26 ज्याला मार्क्स आहेत तो विद्यार्थीसुद्धा त्या ठिकाणी पात्र आहे अमरावतीमध्ये. त्यानंतर दर्यापूर पथकमध्ये 31 मार्क्स हायेस्ट आहेत, 26 मार्क या ठिकाणी कमीत कमी आहेत. त्यानंतर अचलपूरमध्ये बघा 30 मार्क्स आहेत, 27 मार्क्स आहेत. मोर्शीमध्ये बघा 33 मार्क्स हायेस्ट आहेत. आणि हे बघा हा जो विषय आहे तर एकच समजावून सांगतो तुम्हाला मी की हे 33 मार्क्स हायेस्ट मार्क्स आहेत आणि त्यानंतर 26 मार्क जे आहेत हे मार्क्स लोएस्ट आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 26 मार्क्स मिळालेले असतील तो सुद्धा त्या ठिकाणी पात्र झालेला आहे. तर बघा 26, 26, 27, 27, 27, 29 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 33, 31, 30, 33, 31, 32 या दरम्यान तो कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर फिमेलचं बघा 34 हायेस्ट आहे या ठिकाणी आणि 20 लोएस्ट आहे. 20वर सुद्धा कॅन्डिडेट सिलेक्ट झालेला आहे, फिमेल कॅन्डिडेट बोलतोय मी. त्यानंतर बघा 35 मार्क्स हायेस्ट आहेत, 24 मार्क्स लोएस्ट आहेत, 32 आहेत, 28 आहेत, 30 आहेत, 24 आहेत, 32 आहेत आणि 22 आहेत. अशा प्रकारे हा अमरावती जिल्ह्याचा जो कट ऑफ आहे हा अमरावती AMD, okay, Amravati जिल्ह्याचा कट ऑफ हा अशा प्रकारे लागलेला आहे. फायनल मेरिट लिस्ट ते त्यांनी आक्षेपसाठी मला वाटते आजची डेट दिली होती, तर उद्या किंवा परवा ती फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. गरज जर पडली आपल्याला तर पुन्हा आपण ती दाखवणार आहोत आपल्या व्हिडिओवरून. आणि जर वाटलं नाही आपल्याला हीच जर लिस्ट असेल तर काही दाखवायची आपल्याला गरज नाही आणि 100% हीच लिस्ट असणार आहे, त्या कारणामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके.